छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या मुलाचं काय झालं? आपल्या सर्वांना माहिती आहे की संभाजी महाराजांना एकच मुलगा होता, त्यांचं नाव होतं शाहू महाराज. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया छत्रपती संभाजी महाराजांचा मुलाचा इतिहास. दिनांक 18 मे 1682 या दिवशी रायगड जिल्ह्यातल्या गंगावली या गावी छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई यांच्या पोटी एक मुलगा जन्माला आला. त्याचं नाव ठेवलं गेलं शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज यावेळी हयात नव्हते. त्यांचं 2च वर्ष अगोदर 1680 साली निधन झाले होते. त्यामुळे आजोबांचं नाव नातवाला देण्याची महाराष्ट्राची परंपरा आहे. त्या परंपरेप्रमाणेच या मुलाचे नाव शिवाजी असं ठेवण्यात आलं. 1682 ते 1689 म्हणजे पुढची 7 वर्ष संभाजी महाराजांच्या मृत्यूपर्यंत या शंभूपुत्रासाठी अत्यंत सुखाचा काळ होता. त्या काळात ते पूर्ण वेळ रायगडावरच होते, आपल्या परिवारासोबतच राहिले. पण तुम्हाला माहितीच आहे की छत्रपती संभाजी महाराजांची औरंगजेबाने 11 मार्च 1689 या दिवशी तुळापूर मुक्कामी हत्या केली, तेही अतिशय क्रूरपणे. औरंगजेब फार क्रूर होता. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर लगेच औरंगजेबाच्या सैन्याने रायगडाला देखील वेढा घातला आणि पुढच्या 8-9 महिन्यात रायगडाचा पडाव झाला. रायगडावर असणाऱ्या महाराणी येसुबाई आणि त्यांचे पुत्र शिवाजी हे दोघेही औरंगजेबाच्या कैदेत पडली. ही तारीख होती 3 नोव्हेंबर 1689. महाराणी येसुबाईंनी आपल्या मुलाला पुढचा छत्रपती न करता संभाजी राजांच्या बंधूंना म्हणजे राजाराम महाराजांना पुढचा छत्रपती केलं. त्या वारसा हक्काप्रमाणे शाहू महाराज यांना राजा करू शकत होत्या, परंतु त्या स्वार्थी न होता त्यांनी राजाराम यांना राजा बनवलं आणि स्वतः आपल्या मुलाबरोबर त्या औरंगजेबाच्या कैदेत पडल्या. यावेळी राजाराम महाराज तमिळनाडूतल्या जिंजीतून स्वराज्याचा कारभार चालवत होते. 1689 पासून ते 1707 पर्यंत म्हणजे पुढची 18 वर्षे औरंगजेबाच्या मृत्यूपर्यंत महाराणी येसुबाई आणि संभाजी राजांचा पुत्र हे दोघेही औरंगजेबाच्या कैदेत राहिले. औरंगजेबाने संभाजी राजांचा छळ करून त्यांची हत्या केली. हत्या केली असली तरी भविष्यातील राजकारणाचा विचार करून औरंगजेबानं संभाजी राजांच्या या पुत्राचे तसेच हाल केले नाहीत, कारण भविष्यात मराठ्यांच्या बरोबर एखादा तह करायची वेळ आली तर त्याच्या हाती संभाजी महाराजांचा हा पुत्र जो भविष्यातला मराठ्यांचा राजा होता आणि हा औरंगजेब जाणून होता, राजा आपल्या हाती असणं गरजेचं होतं हे औरंगजेब जाणून होता. या काळातली आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे संभाजी महाराजांच्या मुलाचे नाव मुळात शिवाजी असं होतं हे आपण अगोदरच पाहिलं. पण शिवाजी या नावाबद्दल औरंगजेबाच्या मनात भरपूर द्वेष होता.
भरपूर राग होता, कारण महाराजांनी त्याचा अनेक वेळा पराभव केला होता. संभाजी महाराजांचा हा पुत्र मात्र अत्यंत गोंडस आणि शांत स्वभावाचा होता. तेव्हा औरंगजेब त्याला म्हणायचा की तुझे वडील आणि तुझा आजोबा म्हणजे संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज दोघेही अतिशय खराब माणसं होती, तू मात्र एखाद्या साधूप्रमाणे आहे. म्हणून शिवाजीचं नाव बदलून त्याला साधू असं म्हणायला सुरुवात केली. त्याच्या फारसी उच्चारामुळे या साधूचं शाहू असं झालं आणि सगळेच लोक संभाजीराजांच्या या पुत्राला शाहू या नावाने बोलवायला लागले. त्यामुळे पुढे इतिहासात देखील शाहू हेच नाव रूढ झालं, जे नाव औरंगजेबाने दिलं होतं. औरंगजेबाकडे जे मराठी सरदार नोकरी करायचे त्यांच्यामध्ये असणाऱ्या जाधव आणि शिर्के यांच्या मुलींच्या बरोबर औरंगजेबाने शाहू महाराजांचे लग्न देखील लावून दिले. शाहू महाराजांचं लग्न औरंगजेबाच्या कैदेत असतानाच झाले होते आणि औरंगजेबाने शाहू महाराजांच्या लग्नात छत्रपती शिवाजी महाराजांची तलवार भेट म्हणून दिली होती, जी शिवरायांनी अफजल खानाच्या वधाच्या वेळी वापरली होती. पुढे 20 फेब्रुवारी 1707मध्ये औरंगजेब मरण पावला आणि त्याच्या मरणानंतर वारसा हक्कासाठी त्याच्या मुलांमध्ये भांडण सुरू झाले. भविष्यात मराठे आपल्यावर वरचढ होऊ नये म्हणून औरंगजेबाचा मुलगा आझमशहा यानं युवराज शाहूंना भोपाळमध्ये असताना त्यांची मुक्तता केली आणि मग शाहू महाराज महाराष्ट्रात आले. त्यांनी महाराष्ट्रात येऊन आपलं राज्य मागितलं. त्यावेळी संपूर्ण राज्य महाराणी ताराबाई यांच्या ताब्यात होते. ताराबाई यांनी राज्य देण्यास नकार दिल्यानंतर शाहू महाराज आणि ताराराणी यांच्यात युद्ध सुरू झालं. छत्रपती संभाजी महाराजांचा पुत्र महाराष्ट्रात परत आलाय या एका भावनेमुळे शेकडो मराठा सरदार जसे की धनाजी जाधव, बाळाजी विश्वनाथ, खंडोबा बल्लाळ, परसोजी भोसले असे अनेक सरदार शाहू महाराजांना येऊन मिळाले. पुण्याजवळच्या खेडकडूजवळ ताराराणी विरुद्ध शाहू महाराज असं जे युद्ध झालं, या युद्धात ताराराणींचा पराभव झाला आणि शाहू महाराजांनी महाराष्ट्राची सत्ता मोठ्या प्रमाणावर आपल्या ताब्यात घेतली. सातारा ही शाहू महाराजांनी आपली नवी राजधानी केली आणि मराठा साम्राज्याच्या सातारा आणि कोल्हापूरच्या दोन गाद्या निर्माण झाल्या. पुढच्या काळात शाहू महाराजांना बाळाजी विश्वनाथांसारखे एक अतिशय समर्थ पेशवे मिळाले, ज्यांनी मराठ्यांचे राज्य उत्तरेकडे पसरवले. मोगलांचा माळवा, गुजरात यांसारखे प्रदेश जिंकून घेतले. 1720 साली त्या बाळाजी विश्वनाथ यांचा मृत्यू झाला. त्यानंतर या बाळाजी विश्वनाथांचेच पुत्र असणाऱ्या बाजीराव पेशवे यांना शाहू महाराजांनी पेशवाईची वस्त्र दिली. जर तुम्ही बाजीराव मस्तानी हा चित्रपट बघितला असेल तर त्यात तुम्ही शाहू महाराजांनी केलेली ही निवड देखील पाहिली असेल. 1719 साली याच बाळाजी विश्वनाथ आणि बाजीराव या पिता पुत्रांनी महाराणी येसुबाई ज्या अजूनही देखील मोगलांच्या कैदेत होत्या, त्यांना दिल्लीवर स्वारी करून सोडवून महाराष्ट्रात आणण्याची कामगिरी केली. शाहू महाराजांनी अशा प्रकारे त्यांच्या राज्याची पेशवाई बाळाजी विश्वनाथांच्या भट घराण्याकडे जी दिली ती पुढे जवळजवळ 100 वर्ष त्याच घराण्याकडे राहिली. बाजीराव पेशव्याच्या काळात मराठ्यांचं राज्य गुजरात बरोबर राजस्थान, बुंदेलखंड, बागेलखंड, दिल्ली, सरहिंद, बंगाल, ओरिसा अशा संपूर्ण देशभरात पसरलं. या संपूर्ण राज्याचे स्वामी छत्रपती शाहू महाराज होते, जे छत्रपती संभाजीराजांचे पुत्र होते. 1740ला बाजीराव पेशव्यांचे निधन झाले आणि शाहू महाराजांनी बाजीराव पेशव्यांचे पुत्र असणाऱ्या नानासाहेबांची पेशवे म्हणून निवड केली. नानासाहेब पेशवे यांच्या काळात देखील मराठा साम्राज्य सगळ्या दिशेने दौडत राहिले आणि 1749 साल येता येता जवळजवळ संपूर्ण भारत देश दक्षिण भारतातला हैदराबादचा निजामाचं राज्य वगळता मराठ्यांच्या ताब्यात होता. म्हणजे त्या संपूर्ण राज्याचे छत्रपती शाहू महाराज हे राजे होते. या छत्रपती शाहू महाराजांचं 15 डिसेंबर 1749 या दिवशी सातारा येथे निधन झालं. 1707 पासून जवळजवळ पुढची 42 वर्ष छत्रपती संभाजी महाराजांच्या या मुलानं देशावर राज्य केलं. मराठ्यांचं राज्य बळकट करण्याचं काम झालं ते या छत्रपतींच्या काळात. पण शाहू महाराजांना मुलगा नव्हता. अशा प्रकारे मराठा साम्राज्याचा विस्तार शाहू महाराज यांच्या काळात झाला. जय शिवाजी, जय भवानी, जय शंभूराजे.